इथे लॅबवाल्या ताईंच्या इथं आम्ही रक्त चेक करायला द्यायला आलेलो होतो, सुमित आणि मी. ही बघा, ही माझी मैत्रीण आहे. सातवी आठवी म्हणजे 3 ते 4 वर्ष आम्ही एकाच वर्गात होतो शिकायला, दोघी बरोबर होतो. ती ना मामाच्या घरी आलेली होती शिवड्याला शाळा शिकायला, तर 3-4 वर्ष आम्ही बरोबरच होतो. तर मग ती पण इथं ना माऊली लॉन जवळ आहे राहायला, तर मग ती आलेली होती, तिची भाची इथं फाट्यावर ॲडमिट, तर मग तिला भेटायला आलेली होती. तशीच मग तिला वाटलं ही पण फाट्यावर राहते, मग मला कॉल केला, म्हटलं जवळच आहे मग ये, तर मग आलेली होती मला भेटायला ती घरी. मग ती आल्यानंतर बराच वेळ आमचा चहा पाणी वगैरे झाला आणि मग गप्पा मारत बसलो. हे गेले ते नाशिकला आणि सुमितला पण घेऊन त्याचा मामा गेलेला होता.
हॅलो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे
माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे 9 तारीख. सुमितला काल 8 तारीख होती ना, तर काल संध्याकाळी ॲडमिट केलेले आहे. इथं जवळच आहे वृंदावन हॉस्पिटल म्हणून फाट्यावर, तर तिथं ॲडमिट केलेलं आहे काल त्याला. आणि काल माझा भाऊ आहे ना गाडी घेऊन पण आला होता आणि मग सुमितचं रक्त वगैरे चेक करायला पण तो घेऊन गेला होता. आणि आमच्या आत्यांच्या ना गोळ्या द्यायच्या होत्या घरी, तर मग हे नाशिकला गेलेले होते, मग हेच तिकडनं आले आणि येताना तिथं ते रिपोर्ट घ्यायला थांबले. तर जिथं ॲडमिट केलं ना तिथं पण ते माझ्या मैत्रिणीचा मामभाऊ आहे, त्यामुळे मग ती पण नेमकी काल आलेली होती माझ्याकडं. तर मग तिला पण तिथं तिच्या भाचीला भेटायला जायचं होतं, तर मग पहिले माझ्याकडं आली आणि मग तिच्या भाचीला भेटायला गेली तिथं. तर मग ती म्हणे ओळखीचे डॉक्टर आहे आणि चांगले आहे, म्हणजे मामभाऊची तिचा, त्यामुळे मग आम्ही तिथं ॲडमिट करून दिलं. तर रात्री मग चुलत भाऊ आलेला होता लहाना, तर मग तोच थांबलेला होता तिथं. तो म्हणे दीदी तुम्ही जा घरी म्हणे, मी थांबतो, नाही तर मग हे थांबणार होते तिथं दवाखान्यात सुमितजवळ, पण मग तो म्हणे मी थांबतो, तुम्ही जा म्हणे, तुम्ही उद्या थांबा वाटल्यास. मग तो आत्ता इतक्यातच गेला आहे, आता 8:30 8:45 झाले, तर तो गेला आहे. म्हणजे कॉल केला त्यांनी, तो म्हणे दीदी मी आता असंच चाललो आहे म्हणे, मला मार्केटला जायचं आहे. तर मग म्हटलं चला आता माझं पण आवरलेलं आहे धुणं भांडे, फक्त स्वयंपाक बाकी आहे. तर मी आता आहे ना पिशवी वगैरे भरून ठेवली आहे. सुमितला किवी घेतलेली आहे, पपई घेतलेली आहे आणि पपईचा रस काढून घेतलेला आहे. हे बघ ह्या पिशवीमध्ये ना, हे बघा ह्या पिशवीमध्ये घेतलेले आहे. तर चला आता मी निघते, सुमित जवळ थांबते आणि मग येईल 10-1 वाजता, 10-11 वाजता येईल मग स्वयंपाक वगैरे करायला. तोपर्यंत मग तिथंच थांबल सुमितजवळ. चला तर आता निघते आणि तिथं गेल्यावर बोलते.
घरातलं मग आवरू शकतो.
हे बघा आली मी दवाखान्यात. सुमितला आहे ना या कडीच्या डब्यामध्ये पपईच्या पानांचा रस आणला होता, पण मग तो ना गाडीवर सांडला, पुढे पिशवीमध्ये ठेवला होता, ते डसमळली ना तो डबा काना झाला, तर सांडला थोडंसंच, ती 4-5 गोटच राहिलेला होता, तर मग तोच दिला आता. आणि खजूर आणली एक, पपई आणली कापून आणि किवी आणलेली एक डब्यात. चहा काय आणला नाही, म्हटलं आता तेच देईल. तर सुमित दात वगैरे घासून आणि बसला होता. तर हे बघा सलाईन वगैरे लावलेलं होतं. आता सलाईन नाही लावलेलं सुमित?
नाही.
मामा कधी आत्ताच गेला का?
हा, 8:30ला.
8:30ला गेला का? हां हां. आणि भावाने फोन केलेला होता मी चाललो आहे म्हणून, तर मग मी लगेच आली. मग माझं पण धुणं भांडे वगैरे आवरलं घरी, धुणं भांडे देवपूजा. मी म्हटलं चला आता स्वयंपाक बाकी आहे, तर मग स्वयंपाक आता नंतर करेल. तर स्पेशल रूम घेतलेली होती आम्ही. ही बघा अशी रूम आहे, AC वगैरे, फॅन पण चालू आहे आणि TV आहे इथं. रूम छोटीशी आहे. हा एक बेड आहे इकडं, तर याच्यावर आमचं बेडशीट वगैरे हातरले, रात्री दिलं होतं मी त्याच्याकडे याच्यात ब्लँकेट, आणि सुमितला पण दिलेलं होतं. तर चला.
किराणा सभेतनं घोषणा. आघाडी सरकारने कायद्यात बांधून नागपंचमी बंद केल्याचा शहांचा आरोप. पुढील इंडस्ट्रीयल लॉजिस्टिक सेंटर धुळ्यामध्ये होणार. धुळ्यातल्या सभेतनं फडणवीसांचं आश्वासन. शेतकऱ्यांची पुढील 5 वर्ष वीज बिलातून सुटका केली जाणार, फडणवीसांची घोषणा. विरोधकांकडून वोट जिहादचा प्रकार सुरू, फडणवीसांचा आरोप. तर लोकसभेला धुळ्यामध्ये वोट जिहादचा फटका बसल्याचं फडणवीसांचं वक्तव्य. विरोधी पक्षांकडून वोट जिहादचा नारा दिला जातोय. भाजप नेत्या स्मृती इराणींचा आरोप. विरोधी पक्षाकडून समाजाला तोडण्याचा प्रयत्न सुरू, इराणी यांचा हल्ला.
दिवसभरात चार लावायचे काही आहे? चार लावायचे आहे दिवसभरात. तर 11:30 वाजले आता. मी घरी आलेली आहे. सुमितचे मित्र आणि त्याचे ग्राउंडवरचे सर आहे ना, तर ते आलेले होते त्याला भेटायला. आणि सकाळी पण एक मी गेली ना 9 वाजता, तर 9:30ला पण एक मित्र आलेला होता भेटायला. मग ते तिघं चौघंजणं परत आत्ता आलेले होते, तर ते होते तिथं. मग म्हटलं चला आपण तोपर्यंत स्वयंपाक करून येऊ घरून. तर मग मी घरी आलेली आहे. गिलक्याची भरल्या गिलक्याची भाजी टाकली आहे इथं गॅसवर ना, भरलेल्या गिलक्याची भाजी टाकली आहे आणि थोडीशी पापडाची चटणी केली आहे. आणि पीठ पण भिजवून ठेवलेले, कढईतच भिजवलं, तेलाची कढई होती, मग कढईतच भिजवलेले पीठ. तर चला आता आहे ना मी पोळ्या करून घेते आणि मग सुमितला डबा वगैरे घेऊन जाते. त्याला काही सकाळी चहा नव्हता, फ्रूट आणि हेच दिलेलं होतं, किवी आणि पपई खायला आणि पपईच्या पानांचा रस. तर तो रस पण आहे ना, डब्बा नेमका काना झाला पिशवीमध्ये, तर सांडून गेला. 4-5 घोटच राहिलेला होता, पण मग त्याला म्हटलं घे एवढा उपाशी पोटी, मग त्यांनी तो घेतला होता.
तर चला आता ना 11:30 वाजले, मी स्वयंपाक करून घेते आणि परत जाते. आणि मग बाकीचं फरच्या वगैरे हे फरच्या वगैरे पुसायच्या आहे ना, तर हे ड्युटीवरून आले का मग हे थांबतील तिथं, घरी येऊन आणि फ्रेश होऊन हे जातील तिथं. मग मी येईल परत आवरायला. तेव्हा पाणी पण 2 वाजेपर्यंत पाणी पण येतं, मग तेव्हा आवरून घेईल मी बाकीचं काम. तर चला आता मी ना पोळ्या वगैरे करून घेते आणि जाते दवाखान्यात डबा घेऊन सुमितला. चला 12 वाजले, तर झाला आहे माझा स्वयंपाक पण. हे बघ, गिलक्याची भाजी, पापडाची चटणी आणि पोळी. तर स्वयंपाक झाला आहे, मी पण 2-3 घास खाऊन घेतले आणि आता सुमितला डब्बा घेतला आहे. चालली मी डब्बा घेऊन सुमितचा आता. हे बघा आली मी दवाखान्यात आणि सुमितला दिलं आहे जेवण वगैरे करायला. त्याचे मित्र आले होते, बराच वेळ मी गेल्यावर बसलेले होते ते सर आणि मित्र. मग म्हटलं चला तोपर्यंत आपला स्वयंपाक होईल. मग स्वयंपाक वगैरे झाला आणि आलेली जेवण करायला दिले सुमितला मी आता. जेवण वगैरे झालं आहे सुमितचं आणि सुमित झोपतोय आता. असं बी सुमितला कसं दुपारी थोडंसं झोपायलाच लागतं. तर हे बघा सलाईनं पण आहे ना 3 झाले लावून आहे ना सुमित, हे एकच राहिलं आहे ना आता चौथं. तर चौथं पण आता एक हे बघा हे एकदम थोडंसंच राहिलेलं आहे. तर त्याला म्हटलं मी बसलेली इथं तोपर्यंत तू झोपून घे. झोपलेला आहे सुमित आता. मी बसते आता, बसल्या बसल्या व्हिडिओ एडिट करीत बसते. मग काय नाही का, रिकामं बसण्यापेक्षा मला तर कंटाळा येतो लई बसून बसून. पण मग बसली तर आता व्हिडिओ तरी एडिट करून घेते, आज जेवढा काढलेला आहे तेवढा.